मराठी ख्रिस्ती साहित्यिक व संशोधक डॉक्टर विश्वास वळवी यांना शिवछत्रपती महाराष्ट्र गौरव पुरस्कार. महाराष्ट्रातील मानाचा शिवछत्रपती महाराष्ट्र गौरव पुरस्कार नुकताच साहित्यिक डॉक्टर विश्वास वळवी यांना जाहीर करण्यात आला आहे. संजीवनी फाउंडेशन महाराष्ट्र राज्य या संस्थेच्या माध्यमातून प्रतिवर्षी या पुरस्कार सोहळ्याचे आयोजन केले जाते. यंदाचा हा पुरस्कार संशोधन व साहित्य क्षेत्रातील डॉक्टर वळवी यांना जाहीर करण्यात आला आहे. डॉक्टर वळवी यांनी आदिवासी ख्रिस्ती समाजातून संघर्षमय जीवन जगत साहित्य क्षेत्रात उंच भरारी घेतली आहे. मराठी भाषेत मोठ्या प्रमाणात संशोधन व साहित्य लेखन करून समाजासाठी जे मौल्यवान कार्य करीत आहेत, त्यांचा हा गौरव आहे. पुरस्काराचे वितरण दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मालवानी हेल्थ क्लब, संगमनेर, अहमदनगर येथे मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. पुरस्कार जाहीर झाल्यानंतर डॉक्टर वळवी यांनी संजीवनी फाउंडेशनचे अध्यक्ष व पदाधिकारी यांचे आभार मानले. मराठी ख्रिस्ती साहित्यिक व संशोधक डॉक्टर.